हॅलो गाईज, तर आम्ही इथं करतोय चहा.
स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन ब्लॉग मध्ये.
ते विसरलोच.
Good morning.
Good morning.
Good morning.
Happy थंडी.
इथं चालली हॅपी थंडी.
मग येऊ दे की, का ते काय आवाज येत नाही.
ते कॉपीराईट देतात ते लोक.
कंप्लेंट कर.
हा, चाललंय चहा.
घे बाजूला घे.
1400 कोणी केलं?
तुला सापाटा करते.
आलेच ताई माझ्या भाकरी.
एक टॉयलेट मधून बाहेर आलं. दिसतंय का? नाही दिसतंय का? अण्णा काय करतात ते बघून ये जा.
चालले चहा.
अण्णांना विचारून ये, काय करता.
काय करतो अण्णा तुम्ही?
मी मिरच्या निशितो, निवडितो, बाजारचा भाजीपाला भरतो.
स्वराज कुठे आहे?
बघ ना.
आहे का इकडे आहे स्वराज, स्वराज महाराज.
कुठे गेला?
अय स्वराज, अय स्वराज, कुठे चाललंय? अय स्वराज,
चप्पल घाल, बोलायचं सगळं. बाजार करायला चाललाय.
तिकडं काय बाजार करायला असतं काय?
हात ना लागून
काय खिच्यामध्ये?
ते कोमल सावळ्या बघा तू. प्रत्येक ब्लॉग मध्ये भांडणं, नुसती भांडणं.
होय. तिच्या नवऱ्याचा पण चॅनल आहे, तिचा नवऱ्याचा पण चॅनल आहे, तिचा पण चॅनल आहे.
तुम्ही बघ करा की भांडण.
काय मग तिच्या नवऱ्याचंच माहिती आहे तुम्हाला ते हिचं नाही.
तिच्या ह्याच्यात नुसती भांडणं असतात.
तिला पण दोन नाही नाही काय असेल तसा आजार बिजार.
तुम्ही पण भांडण करा की.
आम्ही भांडण करू का? ए तर पण चपात्या. तिथं भांडण सोडून हसत.
काय म्हणून मी ये आणि तू कर.
मग म्हण की काहीतरी.
म्हणले की मग आता ये आता कर तू.
तर आता चाललंय भांडायचं जर कर भांडे आता बघूया.
भांडणं सांगितलं आम्हाला करायला ब्लॉग मध्ये.
हा कर.
कॅमेरामॅन म्हणते भांडणं करा जरा तुम्ही पण.
Please like and subscribe. A few moments later.
काही गरज नव्हता का पाडलाय तरी व्हिडिओ बनताना पण
चाललंय तिथं सँडविच.
बाहेर काय आणलं चीज?
होते. व्हिडिओ बनताना तर किती वेळा पाडलाय त्याने मग.
मॅगी साठी आणलं होतं मी.
हे कुठे
पिझ्झा बनवत आहे का सँडविच?
मॅगीसाठी आणि मॅगी.
सँडविच ते चटणी कुठे आहे चटणी?
अरे इथून क्लोजअप घे ना, टोमॅटो कापताना असा.
तू उठ ना, त्याला काय सांगतो, त्याला काय येते?
मी काय उठतो की मोबाईल माहिती दे ना.
रील बनवायची का तिकडं?
आणि काय मामाचं सँडविच मेकर.
ब्लॉगला बनवतोय तो. दे आता मामा, मामा रीलला बनवीन एक.
Come here.
या आता ब्लॉग बनवायला त्याचं डाबा
Hello guys,
गायबाने गँगचा अध्यक्ष
हो का,
आलं का रडत?
कुठे गेलं रडकं?
इकडे गेलता ना.
दुसऱ्या दादाच्या तिकडे
एकटाच होता.
घरी चालले तिथं सँडविच.
चल तू उडा के झूम झूम चल झूम.
ते पण इथं सँडविच मेकरमध्ये बनवायचं आहे. आणि हे आहे सँडविच मेकर.
मामाने घेतलंय बघा सँडविच मेकर आणि म्हणतो माझ्याकडे पैसे नाही.
हां, कुठं?
गुंठा मंत्री उगाच नाही म्हणते मला.
31st पार्टीला सँडविच मेकर.
हा, नाद नाही करायचं.
आणि एकादशी आली ना आता 31st ला, म्हणून आम्ही सँडविच मेकर घेतलंय. हा, बार्बिक्यू जे घ्यायचं त्याच्याऐवजी सँडविच मेकर घेतलं.
बघा, तयार झाले आमचे सँडविच. आणि इथं अजून बनवत आहे आणि ह्याच्यात अजून एक चाललंय, दाखव.
प्रेस्टीजचे बाबा सँडविच मेकर दे.
पण ते जर हे नाही, त्याला लाईट नाही.
आहे की.
लाईट मग चालू का नाही?
हाय, चालूच आहे की खाऊन तू. हळूहळू सांडण त्यातलं सगळं खाली गरम आहे वासन बघ. खात खरं. गरम आहे का?
चांगले असे मग तुम्ही बघा खायला सँडविच.
व्हेज खायचं होय ना माझं. महाराजाला चहा प्यायचा आहे माझ्या भावाला. सो आता मी इथे चहा बनवते. छान लागतंय का?
पिझ्झा.
मस्त लागतंय ना? चीज असल्या छान लागतं. अब बोलो.
लय मस्त.
त्या दिवशी पराठे नाही खायला आले तुम्ही?
नाही.
हा ना.
तेवढं
गेले बड्डेला. सृष्टी यात्रेतून घेतले का? भारी.
काहीतरी माझी जास्त खरेदी झाली.
होय, आणि रुद्राची गण का?
2 मिनिटं थांब.
सँडविच वगैरे खाऊन ना बाळा म्हटलं होतं की चहा पण बनवणं एक मस्त कडक. मग काय चहाला मी कधी नाही म्हणते का? अजिबात नाही, बनवायला पण नाही आणि प्यायला पण नाही. सो बनवला तर त्याला एकट्याला थोडी बनवून चालणार आहे, बाकीचे सगळे आहेत म्हणलं बाकीच्या सगळ्यांना पण बनवला. सो इथं अण्णांना पण दिला. आता म्हातारा माणूस तर काय काय मग चहाच पित असतं. सो अण्णांनी पण खाल्लं होतं सँडविच. अण्णांना लय तिखट लागलं होतं पण. आणि मग आम्ही सगळे इथं परत चहा पिलो. मला वाटतं इथं माझा फोन चालू होता ना, त्याच्यामुळे व्हिडिओचा आवाज आलेला नाही आहे. सो इथं मी पण चहा पिते आणि तोंड माझं भरलेलं आहे सँडविच. मी पण एक सँडविच खाल्लं आहे. आणि त्यानंतरचा ना तुम्ही माझा पसारा बघा, एवढं सगळं भांडी आहेत घासायला, खाल्लेली किचनची, म्हणजे सँडविचची, किचनची काय सँडविचची, नाश्त्याची, स्वयंपाक बनवल्याची, सगळं.
राडा बघा मला किती पडलाय. आणि कपडे बिपडे पण धुवायचे. आणि मी काय करते,
आणि मी इथं बघा काय करत बसले.
मी बसली उन्हाला येऊन. करायचं म्हणलं काम जरा नंतर करावं नाही का. आईला दही आपल्याकडे लावा काय ना, तू लावायचं का? लाव मी ग दही तेवढं बाहेर आण, घरात गेलं घेते घोसून डोक्याला.
आरुषीचे मी अजून करू आंघोळ, आपलाच दिवस आहे, त्याला काय तेव्हा आहे का नाही. मी काय बघितले कुठं धरलंय,
म्हणजे काय काय घेतलं?
हरभरा खात होता तोंडाने, आता हाताने.
इथं ही लावतीये लिंबू, लिंबाने कोंडा जातो म्हणून मग तिचं बघून मी पण लावतीये लिंबू. बघू कोंडा जातो का नाही. मग आमचं तर काही गेला नाही म्हणा माझा.
हॅलो मित्रांनो, तर तुमचं आहे आमच्या नवीन ब्लॉग मध्ये स्वागत. आणि इथं आम्ही करतोय भज्या, दाखवा.
भजा.
भजा भजा, आम्ही भजा करेंगे, इसका भजा करेंगे हल्दी के साथ. और इधर भजा हो गए, भजी करेंगे हम तो, भजी करेंगे. और इधर भजी हो गए, देखो मस्त मस्त. आई गरम आहे.
हॅलो गाईस, गार कर ना.
हॅलो गाईस, हॅलो मित्रांनो, तर तुमचं आहे आमच्या नवीन ब्लॉग मध्ये स्वागत. इथे आम्ही भजी करतोय,
भजी कोणीकडे लोळा लावलं?
चांगली भजी आणि लय गरम आहे खायला. आ, उ, आ. तुम्ही खाना जरा, खा जरा. हा ओके, हा टेस्ट करा, चला जरा.
कसे झाले भजी रे?
एकदम मस्त तडका.
मस्त तडका का?
तुम्ही टेस्ट करून बघा.
मग कॅमेऱ्याला खाय का?
मस्त. जरा खावा कॅमेरावाले, ओ कॅमेरावाले खावा ना. खातच नाही.
कॅमेरावाला खाऊ का? नको मला, लय तेलकट आहे. वापरीतच ना.
Good morning.
Pant घाल. बा जायचं आपल्याला. बा बा जायचं नाही तुला, यायचं नाही? नाही. चल ना जाऊ. काय काय बघा ही मिठाई. आणि मिठाईला आम्हाला अण्णा सोनपापडी दिली नुसती, वेगळी नाही मग मिठाई.
Ganpati Bappa.
हा, आणि हा गणपतीचा फोटो आहे, फोटो छान आहे. सोनपापडी होती का तुम्हाला पण?
हा.
हा, मग सोनपापडीच्या आणि त्यात काय मिठाई, मला वाटलं दुसरी मिठाई.
सगळ्यांना तेच होतं.
सोनपापडी कशी किती दिवस राहते ना, खराब नाही होत.
ते बनवायचं ते वस्तू.
पाणी आलं पाहिजे. हा.
हा, मग ते आपण नाही करू शकत, त्याला वस्तू आणायला लागते ना तशा.
हा.
जातो तुम्ही.
ही एवढ्या कुठं लहान मुलांना असते का असं?
नाहीतर आपण ना नदी असं ड्रॉइंग करून सुद्धा बनवू शकतो.
मग पाणी कसं येईन होतं त्यातून खरं खरं?
अरे खरं खरं नाही, आपण ड्रॉइंग करू शकतो कलरनी.
आकाश काय
असं सांगितलंय ना?
हा.
बघ ते आहे, मग ते खरं खरं पाणी आणायला लागेल.
बघ ना, सांगता येईल जरा.
अहो कार्डबोर्डचं जसं की घर बनायचं, पंप.
तसं नाही, कार्डबोर्डच बनवायचं. हा.
पंप मध्ये पाणी असं ड्रॉइंग करायची त्याच्यात.
एवढं थोडी लहान मुलांना बनवता येणार आहे.
लहान वापर.
नाही, मी सांगितलेलं बाबा की नदी तुम्हाला येत नसेल तर तुम्ही क्रेयॉनी सुद्धा बनवू शकता.
ते टोचचं दे, ते नाही गोळा करून आता ते जाते ते रातमध्ये.
तर हॅलो मित्रांनो.
मी अजून ब्लॉगच नव्हता स्टार्ट केला का? केला होता ना.
केलाय. हा, आमचं चाललं होतं क्राफ्टचं बोलणं. तर हॅलो मित्रांनो, आहे तुमचं आमच्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत.
आहे तुमचा.
तर आम्ही इथं करतोय चहा.
नाही.
आमचा हे चहा.
आणि इथं चाललं मोबाईल.
चेकिंग.
मायक्रोफोन शोधत.
काय शोधत?
मायक्रोफोन ते, सॉरी, माईक, माईक.
माईक शोधत काय?
माईक, हा, माईक.
त्याला काय माहिती, तुम्हाला तुला माईक पाहिजे का म्हणून तो म्हणतोय माईक शोधतोय.
मग हे फॉल्स इन्फॉर्मेशन झाली ना.
इकडे बघा काय चाललंय.
आणि आमच्या छोट्या महाराजची चालली बेळखाने ना, बेळ टाकतोय ताटातून करून.
तुला चहा टाकलाय ग?
ऍड्रेस कुठं दिसतो राहिला?
टाकलाय.
ताटाच्या बाहेर.
मी सोडते.
Good morning.
Good morning.
Good morning Anna.
Good morning.
काहीतरी म्हणा.
तुला दिली.
मग ते साधारात
आपण त्याला सोडायची कशी?
सुटन सुटन.
या आता मग तिकडं तुमच्या घरी येते तेव्हा बघा कशी म्हणते दा बाबा. आणि आता काय झालं बोलायला तुम्हाला?
हा, आता काय झालं बोलायला?
आता काय झालं, मला गाठून सुद्धा इकडे.
काय दिवस तुमच्या घरी येते तर कसे बोलायचं तुम्ही?
गाठ सोडतं सोडतं मला की.
ताई मावशी म्हणा कशी बोलती.
बिस्कुट कुठे आहे ते निळा बिस्कुट?
बिस्कुट कुठे आहे? निळा बिस्कुट.
बिस्कट.
तर तिथं निळी पिशवी ना त्याच्यात आहे.
बिस्किट, बिस्कुट नाही, बिस्किट.
Biscuit biscuit.
Viraj नाही आमच्या चहा पेत. विराज गुड बॉय आहे.
पण खाली सोडू नको मात्र.
नाही, असं नाही सोडेल.
बरं, सुटला सुटला आपलं काय करायचं? कसा मालकीन बाईला नवीन येतोय.
नवीन येते मग काय जरा.
घ्यायची मालकीन बाईला नवीन फोन.
हे काय?
नवा कोरा 1.5-2 लाखाचा.
हा, 1.5-2
हम्म.
कोरा करकरीत.
लाखाचा आपला बसलाय फोन घेऊन.
आज जाऊ जाऊ शेजारी बघ घेतलाय.
हा, बसलाय.
आता आज आजालाच काय,
आज नाही मोकळा 1.5-2 लाखाचा फोन घेऊन ये.
आज
आजच लोकांचं वापरू देते लोकांना.
1.5-2 लाख अधिक लागणार.
आपल्याला कोण फोन घेऊन देतं काय रे विराज?
मी तर म्हणते बाबा मोठे झाले फोन घेऊन दे, प्रॉमिस करला.
विराज देईल मोठा झाल्यावर फोन घेऊन.
आयफोन.
आयफोन
तोपर्यंत ताई तरी राहील का ब्लॉग बनवायला?
जाईन राहीन, मी नाही जायचं, मी नाही जायचं पुढं मला.
हा राहण्याचा दररोज.
भाजी टाकली का? काय करायचं होतं?
मॅगी करू शेवायची.
करा.
माझा
गॅसवर करू शकतो.
इटेबल और नॉन इटेबल.
ज्याला खायची त्याला
तिकडं आत आहे, आतून होता ना तिथं गुल.
शेवायची मॅगी कशी करायची?
सेम तशीच करायचं होतं. त्या मॅगी ऐवजी ही मॅगी टाकायची, शेवया टाकायच्या आणि मसाला टाकायचा मॅगीचा.
शेवया टाकायच्या आपल्या. काय दुसरं करू.
कॅप्सिकमची भाजी.
कॅप्सिकमची भाजी.
याची सेल्फी स्टिक नाही घेतली मी. Selfie stick.
Selfie stick नाही घेतली आज का? चहा माझा गार होऊन गेला तर.
हा, हे बी करावं लागतं.
हे काय याची शेवयाची मॅगी, शेवयाची मॅगी रेसिपी पाहिजे असेल तर सांगा.
तू आहे ना काय
Healthy Maggi,
Totally healthy.
total healthy.
उगाच नाही ते आहे माझे पैसे म्हणजे.
मस्त लागतं हे असं. तुम्ही मॅगी मसाला टाकून पण खाऊ शकता, एकदम मॅगीसारखंच लागणार.
आमच्याकडे होता म्हणून नाही टाकला.
आम्ही कुठलाच मसाला बिसाला टाकला नाही, फक्त लाल तिखट म्हणजे लाल मिरची पावडर टाकली थोडीशी, पण तरी मस्त लागते.
हा, असू दे, जाऊ दे.
तर नेला होता काय विराज घरातून? मग घरापुढं कसं काय जाणार तुमच्या? भिकारी आम्हीच दिल्यात, कळलं ना?
ते असं असते, आपले पैसे देऊन आपण भिकाऱ्याने मागायचे रे बाबा.
हा, लोक म्हणतात ना ते खरंच खरंय, माहिती का? उसने पैसे कोणी कोणाला कधीच देऊ नये.
असं असं हात करून मग.
असं का अशी नालायक लोक असतात, असे भीक मागितलं आणि त्यांच्या का मागा लागतात तरी ते निर्लज्जवाले देत
भीक मागल्याने मागावं लागतं लोकांना.
असं असं हात करून मग.
नाही आणि वर म्हणतात हा असं असं हात करून माग. तसंच मागणं होतंय, दे रे बाबा पैसे, फोन करायचा 50 वेळा, आमचे पैसे द्या, आमचे पैसे द्या.
बरं, दे बाबा, दे बाबा, दे बाबा.
असं हात करून मग.
तेव्हा त्यांना किती देतो लय.
नालायक आहे. हां, मागायच्या वेळेला भीक माग माग मागा त्यात आणि द्यायच्या वेळेस मग देणारच भिकारी.
मी एक व्हिडिओ बघितला होता असंच, 5.9 मिलियन लाईक होते त्याला.
कुत्र्या, परत रुपया जर दिला ना तर बघ, तू बघच फक्त.
बर, तो 5,000 दिलं मग म्या, बघ तू आता.
कुत्र्या
कुत्रे.
नालायक.
म्हशी पाहिले ना 5,000.
माझं हेच होत नाही, मग लांबच होत नाही कॅमेरा.
कसं काय लांब होईल
वाईड अँगल, वाईड अँगलच नाही याला. 200 रुपये नाही ना आलाय का? 5000 आहेत. 200 रुपये
केस बिस करून भांडा जाऊ मग चांगले दिवस पैसे तुम्हाला.
अरे मी एक हाडली ते दोन दोन उठायची नाही.
केस जरूर भांडा म्हणलो मी, हाना नाही करू.
नालायक. एवढा फुल वाटा भरलाय भांडी घासायचा.
ताई माऊ, तुला कोण आवडतं सगळ्यात जास्त, म्हणजे जास्त घरातून?
तू.
मला पण तू आवडती.
आता तुला कोण आवडतं?
मला
तुला कोण आमच्या दोघींच्यात जास्त आवडतं? आई.
आई आणि तू का?
हा, आई आणि मी मध्ये
सगळ्यात जास्त
सगळ्यात जास्त एकच सांगायचं कोण आवडत.
तू.
आई.
आई नाही आवडत का?
तिथं ताईमापेक्षा एवढंस आवडतं, ताईमापेक्षा एवढंस.
मी आवडतो, मी सगळ्यात जास्त.
एवढीशी कमी आवडते फक्त, एवढीशी म्हणा है ना.
नो. आणि तरी अशी अशी करू
रुसून बसली.
करू.
स्क्रिप्टेड व्हिडिओ आता आमचा ऑलरेडी बनवून झाला ना, म्हणजे आधी बोलून झालं होतं, त्याच्यामुळे आता ते येईना.
काय खायला?
तिला म्हणलं फक्त तू एवढीशी जास्त आवडते विराजला, एवढीशी जास्त माझ्यापेक्षा, म्हणजे एवढीशी कमी आवडते फक्त, नाही तर सेम सेम आवडते म्हणायचं होतं है ना.
यस यस, सोनपापडी खायला.
पडली खाली सगळी. नाही पडली, खावा. आता भूक लागली असेल ना.
मी असं केलं, मग ठेवलं.
थंडी वाजती, मी थंडी थंडीत खाते आईस्क्रीम. इथं आहे बाकीच्या माणसांची आईस्क्रीम.
हा, चालेल आता माझ्यावर म्हणली ना, राहू दे म्हातारा तिकडं, तिथं लय त्रास करता येईल.
आईस्क्रीम म्हणलं का? हा.
नाही पेट्रोलचे पैसे दिल्याशिवाय.
परत यायचं नाही तर पुढच्या वाट माझ्या काही सगळं.
हे बघा
काय काय घे ना, काय काय फिरव.
आणि करतोय काय नालायक निवळ नालायक.
This is a business.
Audio Jungle.